सोलापुरात बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना आले सुगीचे दिवस. सोलापुरात बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना आले सुगीचे दिवस. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू असल्यानं बेदाण्याला बाजारात आहे मोठ्या प्रमाणात मागणी. बेदाण्याला दोनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति किलो दर बाजारात मिळतोय. सांगली, तासगाव, कलबुर्गी, विजयपूर, बिदर, बसव कल्याण भागातील खरीददार सध्या सोलापुरात येत आहेत. यंदाच्या वर्षी बेदाण्याचं उत्पादन कमी असल्यानं दर सुरुवातीपासून चढेच दिसून येत आहेत. त्यामुळे यंदा बेदाणा उत्पादक शेतकरी मालामाल होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
अ, काका काय सांगाल, रमजानचा महिना सुरू आहे, बेदाण्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी मिळते आहे, काय रेट मिळतोय, किती एकरामध्ये तुम्ही पेरलेला आहे, काय भाव तुम्हाला अपेक्षित होता आणि आता सध्या परिस्थिती कशी आहे?
माझं क्षेत्र आहे दीड एकर द्राक्षे आणि मी बेदाण्याची व्हरायटी क्लोन लावलेली आहे. त्यामुळे यावर्षी मार्केट चांगलं आहे, अपेक्षित आम्हाला भाव मिळतोय, एकदम व्यवस्थित आहे, आनंदी आनंद आहे. आजचं मार्केट आहे दोन अडीचशेपासून दोनशे ऐंशी साडेतीनशेपर्यंत गेले जास्तीत हायस्ट. पंढरपूरचं मार्केट आज मंगळवारी सौदे असते, आज मार्केट चालू आहे आता.
सांगा सांगा बोला, कसं वातावरण आहे सध्या?
आधी वातावरण सध्या चांगलं आहे. माझं बागाचं पीक हे दुसऱ्या वर्षाचं आहे आणि यावर्षी मला सरासरी एकोणीस टन माल निघाला आहे माझा कच्चा माल. त्याचा सहा टन बेदाणा होतो, साडेपाच सहा टन बेदाणा होतो आणि तो मार्केटला चांगले रेट आहे, त्यामुळं मी पंढरपूरला नेऊन विकला आहे आणि आजच्या सौद्यात माल काढलेला आहे.
काय
सध्या द्राक्षेविषयी समाधानकारक आहोत. यावर्षी भाव चांगला असल्यामुळं अपेक्षित उत्पन्न आम्हाला मिळायला लागलेलं आहे.
नाव आहे तुमचं?
लक्ष्मण गोपाळ तनपुरे, मुक्काम पोस्ट राळेरास, तालुका बार्शी.
Loknayak news.